आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingne Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा नगरपरिषद निवडणूक 2025 रणधुमाळीचा धुराळा. सर्वात स्ट्रॉंग शिवसेनेचाच पॅनल आहे, मनोहर पोटे यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी आपली ताकद दाखवत नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्या अगोदर झालेली रस्सीखेच व रोमांचकारी सस्पेन्स यामुळे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष श्रीगोंद्याकडे व या निवडणुकीकडे लागून राहिले आहे. श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Daksh Times24 लाईव्हने शिवसेनेचे नेते व श्रीगोंदा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी अनेक खुलासे सर्वांसमोर ठेवले.
खरं पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये जेव्हा श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली, त्यानंतर आम्ही या ठिकाणी चर्चा करत असताना आपण कोणाबरोबर जायचं, तर वरून श्रेष्ठींशी, शिंदे साहेबांशी चर्चा केल्यानंतर, माननीय खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचं आमचा एक उद्देश आला की तुम्हाला स्थानिक लेवलला काय सोयीचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पुढे जा. त्यानंतर आम्ही म्हटलं आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्र पॅनल केला तर 100% आपल्याला रिझल्ट चांगला येईल असं आमची अपेक्षा होती. मग त्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी म्हटलं की आपण एकत्रित पॅनल करू. पण एकत्रित पॅनल करताना ते म्हटले की तुम्हाला घड्याळाचं चिन्ह नगराध्यक्ष पदाला घ्यावं लागेल. मी ते पण ऍक्सेप्ट केलं की आपण शुभांगी पोटेंना घड्याळ चिन्ह देऊ. परंतु त्यांना मी एक विनंती केली की बाबा मी आज धनुष्यबाण हाती घेतलं, मी आम्हाला किती जागा देणार तुम्ही, या गोष्टी क्लिअर करा, म्हणजे आपल्याला पुढं दोन पावलं मागं पुढं करण्याची माझी तयारी होती. परंतु या 22 जागामध्ये आणि राष्ट्रवादीचे सगळे नेते यांचं थोडंसं डिस्प्यूट झाल्यामुळं मला वेळ कमी राहिला आणि मग आपण जर असंच गाफील राहिलो तर 100% आपल्या हातून इलेक्शन निघून जाईल. ह्या उद्देशाने मग मी या ठिकाणी मुलाखतीचा निर्णय घेतला की शिवसेना पक्षाच्या वतीने मुलाखती घ्यायच्या. मग मुलाखती घेत असताना मी जेव्हा मुलाखतीसाठी इथं जाहीर केले की रत्नकमलमध्ये मुलाखती ठेवल्या, त्यावेळेस निश्चितपणे त्या ठिकाणी बरेचसे उमेदवार म्हणजे 22 जागांच्या अगेन्स्ट जवळजवळ 70 उमेदवार त्या ठिकाणी आले. मग माझ्या लक्षात आलं की निश्चितपणे आपल्याला चांगले उमेदवार भेटतात, आपण शिवसेनेचं सेपरेट पॅनल करू शकतो. पण त्या उद्देशाने मी चालायला सुरुवात केली आणि निश्चितपणे आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस. माझ्याकडे आज 2222 सक्षम उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार 100% आमच्या सक्सेस. येत्या ह्या इलेक्शनमध्ये निश्चितपणे शिवसेनेचा झेंडा या श्रीगोंदा नगरपालिकेवर लागेल आणि शिवसेनेचं बहुमत होईल, हा मला आत्मविश्वास आहे. मी या ठिकाणी मुलाखती घेतल्या आणि मुलाखती घेतल्यानंतर माझ्याकडचे उमेदवार मला मुलाखती देणारे ते उमेदवार नौके, ऍक्टिव्ह, काही जुने आणि उमेदवार चांगले आहेत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं, ठीक आहे, पण या ठिकाणी आपल्याकडे चांगले उमेदवार असताना आपण पॅनल पण झालेलं आहे आणि आज तडजोड करायची मला गरज नाही ना, वाटाघाटी करण्याची. माझ्याकडे माझे 22 उमेदवार तयार आहेत ना. माझ्याकडे जर सक्षम पॅनल नसता, माझ्याकडे जर उमेदवार चांगले नसते तर मी विचार केला असता. पण आज माझ्या दृष्टिकोनातून सर्वात जास्त स्ट्रॉंग या ठिकाणी शिवसेनेचा पॅनल झालेला आहे आणि शिवसेनेच्याच नगराध्यक्ष आज उमेदवारामध्ये स्ट्रॉंग सीट आहेत. त्याच्यामुळे आज इथे परतीचे दोर किंवा चर्चे दरवाजे सगळे बंद झाले. इथून पुढे कोणाबरोबर वाटाघाटी किंवा चर्चा होणार नाहीत. नाही, आता नेत्यांचा पाठिंबा वगैरे आता तसं काय मी काय आघाडी वगैरे केलेली नाही. या ठिकाणी शिवसेनेचा अधिकृत पॅनल मी केलेला आहे, अधिकृत आमचं शिवसेनेचं धनुष्यबाण दिलेलं आहे. त्यामुळे कोणाचा पाठिंबा वगैरे काही विषय राहत नाही तिथं. त्यामुळे ज्या काही चर्चा आहेत याला काही अर्थ नाही. विरोधकांवर मला काय वाटत नाही जास्त बोलावं, परंतु माझा कोणी भ्रमात असेल की माझा पॅनल लंगडा होईल तर पाहूया. रणांगण काय दूर नाही, कोणाचा लंगडा होतोय आणि कोणाचा संपूर्ण ताकदीने लढतोय उद्याच्या कालावधीमध्ये दिसणारच आहे. पहा, 21 तारखेपर्यंतच काही उमेदवार समोरच्या पॅनलचे गायब झालेले दिसते. आपण जर पाहिलं, मी भूमिका शहराच्या नेतृत्वाची शहरातला एक व्यक्ती म्हणून, शहरातला नगराध्यक्ष म्हणून मी शहराचा पॅनल करण्याचा आणि शिवसेना सेपरेट पॅनल करण्याचा मी विचार केला. संभाजी ब्रिगेड हे कामावर याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम करत होतो, पण त्या कालावधीमध्ये मी काम करत असताना माझ्याकडे बहुमत नव्हतं. मी शुभांगी पोटे नगराध्यक्ष जरी झाले असते तर भारतीय जनता पार्टीचं बहुमत होतं. आता जे काय कामावर अंकुश ठेवणं, जे काय वादविवाद, ते काय ते लोकशाही आहे. या ठिकाणी नगरपालिकेच्या कामामध्ये जर कुठं चूक घडत असेल तर जाब विचारणं हा जनतेचा अधिकार आहे, त्याच्यामुळे तो विषय वेगळा आहे.
त्यामुळे आज त्या विषयात बोलण्यात हे नाही. त्यांना माझे विचार पटले, ते माझ्या बरोबर आलेत. मला तर वाटलं त्यांचे उमेदवार सक्षम आहेत, निवडून येऊ शकतात, त्यांना मी बरोबर घेतलंय. आता त्यांचे आणि यांचे उमेदवार हा विषय नाही राहिला. आम्ही सगळे शिवसेनेचे, एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार. आता आमचा मित्रपक्ष आहे भारतीय जनता पार्टी, दुसरा मित्रपक्ष आहे या ठिकाणी राज्यामध्ये काम करतोय राष्ट्रवादी आणि शिवसेना. शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, याचवरती एकत्रित मिळून राज्याचा कारभार चालवतात. त्यांनी वरती सगळ्याच पक्षांनी ही भूमिका घेतली की खाली स्थानिक लेवलला तुमची जी सिच्युएशन असेल त्या पद्धतीने तुम्ही काम करा, आपला पक्ष कसा वाढत त्या हिशोबाने तुम्ही युत्या करा, फक्त मित्र पक्षाबरोबरच करा, जास्त जुळवून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला काय बाकी निर्णय तुमचे स्थानिक लेवलला घ्या, तुम्ही आपला पक्ष वाढीसाठी काय करावं लागेल ते निर्णय घ्या. त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने चाललोच. मला जनतेला एकच आपल्या मार्फत सांगणार की या ठिकाणी मी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना 1999 पासून मी त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष म्हणून, माझी मिसेस 5 वर्ष जनतेतून नगराध्यक्ष म्हणून मी काम केलंय. त्यामुळे या ठिकाणी हा जो विषय आहे, मी अनुभवी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी सभागृहात असणार आहे आणि माझ्याबरोबर आम्ही जुन्या नव्यांचा आम्ही मेळ घातलेला आहे. उद्याच्या कालावधीमध्ये सर्वात महत्वाचं लोकशाहीमध्ये असतं बहुमत, वरती सरकार, शासनाची ताकद आणि नगराध्यक्ष सत्ताधारी पक्षातला. त्यामुळे हे सगळे निर्णय मी घेतलेले आहेत. उद्याच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांकडे नगरविकास खातं आहे. आमच्या नगरपालिकेचा कारभार सर्व नगरविकास खात्यामार्फतच चालतो आणि हे 4 वर्ष महायुतीचं सरकार या ठिकाणी हटणार नाही. उद्याच्या 4 वर्षामध्ये आज आपल्याला संधी आलेली आहे की आपण नगरविकासमधून बहुमताने निवडून आलो तर 100% शहराचा विकास कसा करायचा आणि कसा होतो हे आपल्याला जनतेला दाखवता येईल. त्यामुळे आम्ही सेपरेट पॅनल करण्याचा निर्णय घेतला. नाही, मला असं वाटतं की मी ज्या ट्रॅकने चाललो किंवा ज्या रस्त्याने चाललोय, मी ज्या नेत्याचं नेतृत्व स्वीकारलंय, मला पुढं या भवितव्य आमच्या पॅनलला आणि शहराच्या विकासाला भवितव्य उज्ज्वल दिसतंय. या ठिकाणी मागचे काय घडामोडी घातल्या आपण सर्वांनी पाहिल्या. माझ्याच बरोबर आलेले नगरसेवक काही शिंदे गटात गेले, तिकडून अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला, काय काय राजकारणात घडामोडी झाल्या. त्यामुळे मी हा विचार केला की आता आपल्याला स्वतंत्र, आपण कोणाच्या अंडर शिकतात नेतृत्वाखाली आपण अंडर राहिलो की आपल्याला हा याचा कार्यकर्ता, तो त्याचा कार्यकर्ता, याच्यातच वाद मिटवता मिटवता विकास कामं बाजूला राहतात. त्यामुळे हा निर्णय मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायचा घेतलेला आहे आणि त्या रस्त्याने जायचा निर्णय घेतला आहे. निश्चितच आमचे सर्व जो काही आमचं विकासाचं विजन असेल ते येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेसमोर चांगल्या पद्धतीने मांडलं जाईल आणि जनतेला उद्याच्या इलेक्शन पर्यंत आम्ही जनतेला निश्चितपणे सत्ताधारी पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये बहुमत असल्यावर नगर शहराचा कसा विकास होतो हे 100% उद्याच्या कालावधीमध्ये आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक सर्व दाखवून देतील.
दक्षशी बोलताना मनोहर पोटे म्हणाले, पक्षश्रेष्ठींची चर्चा करूनच आमचा निर्णय. आम्हाला गाफील ठेवण्याचा पुढच्यांचा प्रयत्न होता. भावी जागांसाठी सक्षम व नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत. मला तडजोड करण्याची कोणतीही गरज नाही. आमचा सर्वात स्ट्रॉंग शिवसेनेचाच पॅनल असेल, असं थेट आश्वासन मनोहर पोटे यांनी यावेळी दिलं आहे. येत्या 2 तारखेस होणारे मतदान व 3 तारखेस जाहीर होणारे निकाल हे न बोलणारे नागरिक आपल्या मतांमधून आपली भूमिका स्पष्ट करतीलच, परंतु तोपर्यंत होणाऱ्या सर्व घडामोडींकडे सर्वांचे व Daksh Times 24 लाईव्हचे लक्ष असेल. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.